नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शुभांशु शुक्ला यांच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे भारतीय हवाई दलातील एक अनुभवी पायलट आणि भारताचे एक महत्त्वाचे अंतराळवीर आहेत. त्यांनी नुकतेच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन ISS येथे जाऊन भारतासाठी एक नवा इतिहास रचला आहे. त्यांचा जन्म आणि शिक्षण. शुभांशु शुक्ला यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1985 रोजी उत्तर प्रदेशातील लखनौ येथे झाला. त्यांनी सिटी मॉन्टेसरी स्कूल, लखनौ येथून आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. भारतीय हवाई दलातील करिअर. जून 2006 मध्ये ते भारतीय हवाई दलाच्या फायटर विंगमध्ये सामील झाले. ते एक कुशल लढाऊ नेते आणि अनुभवी टेस्ट पायलट आहेत. त्यांच्याकडे Su-30 MKI, MiG-21, MiG-29, Jaguar, Hawk, Dornier आणि AN-32 यांसारख्या विविध विमानांवर 2000 तासांपेक्षा जास्त उड्डाणाचा अनुभव आहे. मार्च 2024 मध्ये त्यांना ग्रुप कॅप्टन या पदावर बढती मिळाली. अंतराळवीर म्हणून निवड आणि प्रशिक्षण. 2019 मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो च्या गगनयान मिशनसाठी त्यांची चार अंतराळवीरांपैकी एक म्हणून निवड झाली. गगनयान हे भारताचे पहिले मानवी अंतराळ उड्डाण मिशन आहे. त्यांनी रशियातील युरी गागरीन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये एक वर्षाचे कठोर प्रशिक्षण घेतले. ऑक्सियम मिशन 4. फेब्रुवारी 2024 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्ला यांची भारताच्या पहिल्या मानवी अंतराळ मोहिमेसाठी प्रशिक्षण घेत असलेल्या निवडक अंतराळवीरांपैकी एक म्हणून घोषणा केली. 25 जून 2025 रोजी त्यांनी ऑक्सियम मिशन 4 AX 4 अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी उड्डाण केले. यासह ते ISS ला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर आणि राकेश शर्मा नंतर कक्षेत जाणारे दुसरे भारतीय ठरले. ऑक्सियम 4 हे एक खाजगी अंतराळ मोहीम असून त्यात शुक्ला यांनी मिशन पायलट म्हणून काम केले. या मिशनमध्ये त्यांनी वनस्पती जीवशास्त्र, सूक्ष्म गुरुत्वाकर्षणातील आरोग्य अभ्यास आणि शाश्वत जीवन समर्थन प्रणाली यासह 60हून अधिक वैज्ञानिक प्रयोगांमध्ये भाग घेतला. त्यांनी आपल्यासोबत भारतीय मिठाई, हलवा आणि काही सांस्कृतिक वस्तूही अंतराळात नेल्या.
गगनयान मिशन. शुक्ला हे भारताच्या गगनयान मिशनचे देखील भाग आहेत, जे 2026 मध्ये प्रक्षेपित होण्याची शक्यता आहे. ऑक्सियम 4 मिशन गगनयानासाठी अंतराळवीरांच्या तयारीची आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याची एक महत्त्वाची चाचणी आहे. शुभांशु शुक्ला यांनी आपल्या समर्पण, धैर्य आणि कठोर परिश्रमाने भारताच्या अंतराळ इतिहासात एक महत्त्वाचे स्थान निर्माण केले आहे. त्यांचे हे कार्य नवोदित पिढीसाठी प्रेरणादायी आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.